अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारने दिली नवी भेट, जाणून घ्या संपूर्ण माहिती. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलत केंद्र सरकारने नवीन unified pension scheme U P S मंजूर केली आहे, जी सध्याच्या नॅशनल पेन्शन स्कीमला एन पी एस उत्तम पर्याय ठरेल. यासोबत पर्याय कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारातील संभाव्य वाढीबाबत चर्चा होत असून त्यामुळे त्यांना दिलासा मिळेल. युनिफाईड पेन्शन योजनेचे महत्त्व. युनिफाईड नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा मुख्य उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना चांगला आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. सध्याच्या एन पी एसपेक्षा ही योजना अधिक फायदेशीर ठरू शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा मिळेल आणि ते त्यांचे जीवनमान टिकवून ठेवू शकतील. मूळ वेतनात वाढ प्रस्तावित. सातव्या वेतन आयोगानुसार सरकार आता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात बदल करण्याच्या विचारात आहे. सध्या कुम किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे आणि नवीन प्रस्तावानुसार फिटमेंट फॅक्टर बदलून ते वाढवले जाऊ शकते. फिटमेंट फॅक्टर तिप्पट केल्यास किमान वेतन एकवीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते. ही वाढ कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. डी ए थकबाकीचा मुद्दा. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात जुलै दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार एकवीसपर्यंत महागाई भत्ता बंद करण्यात आला होता. सुमारे अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय कर्मचारी आणि चौसष्ट लाख पेन्शनधारक या थकबाकी थकबाकीच्या प्रतीक्षेत आहेत. याबाबत कर्मचारी संघटनांनी शासनाकडून अनेक वेळा विनंती केली आहे. सरकारने ही मागणी मान्य केल्यास कर्मचाऱ्यांना चाळीस हजार ते दोन पॉईंट अठरा लाख रुपयापर्यंतची थकबाकी मिळू शकते. पगारवाढीची गरज. महागाईपासून दिलासा. वाढत्या महागाईच्या कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीवर नकारात्मक परिणाम झाला आहे. मूळ पगारात वाढ झा झाल्याने त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होण्यास मदत होईल. राहणीमानात सुधारणा. पगारवाढीमुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल. त्यांना त्यांच्या मुलांचे शिक्षण, आरोग्यसेवा आणि इतर आवश्यक खर्च अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थित करता येईल. कामाच्या उत्पादकतेत वाढ. चांगल्या पगारामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल, ज्यामुळे ते त्यांच्या कामात अधिक उत्साही होतील. ह्यामुळे सरकारी सेवांचा दर्जा सुधारेल आणि नागरिकांना चांगल्या सेवा मिळतील. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. लगेच सबस्क्राईब करा.